बापरे प्रतीक, किती गावंढळ आहे तुझ्या मामाच्याकडचे लोक. <laughs> एकदम अडाणी. आणि ती मामी, ती मामी, तुझ्या मामीची भाऊजी, ती तर फार विचित्र बाई आहे. तुला सांगते प्रतीक, पन्नाशीत आता फोटो काढते नवऱ्यासोबत. मला तर हसायलाच आलं. किती बावळ आणि गावंढळ आहे. आणि नेहमी नेहमी काय अगं बाई अगं बाई करत राहते. नॉनसेन्स.
आपल्याला काय करावं लागते गायत्री? आपल्याला कुठेच येऊन राहावं लागते. साधे लोक आहेत ते. अगं, गावाकडचे लोक साधेच असतात. तू सिटीमध्ये राहिली, लहानची मोठी सिटीमध्ये झाली म्हणून तुला या लोकांची आवड नाही आहे, पण मनाने खूप साधे असतात बरं का. हां, गावाकडचे लोक साधे भोळे असतात, पण मनाने खूप साफ असतात. त्यांच्या मनामध्ये अजिबात द्वेष नसते. सर्वांना ते आपलंसं मानतात.
अरे तसं नाही म्हणायचंय मला, पण तुझी आई नेहमी नेहमी सांगत असते भावाचा मोठेपणा, म्हणून पाहिलं आता किती आहे त्यांच्या भावाच्या घरी तर, माझ्या मम्मीच्या घरी तर किती हाय स्टँडर्ड आहे, फॅमिली सर्व किती एज्युकेटेड आहे आम्ही लोक, तरी पण तुझी आई नेहमी नाव ठेवत राहते आणि तू पण नाव ठेवत राहतो. आणि ते आणि लोकांना करमते का रे तुम्हाला? हं? पूर्ण आण टप्पू लोकांमध्ये करमते आणि माझ्या मम्मीकडे एवढे सुशिक्षित लोक आहेत तिथे करमत नाही, जे नाव बोट ठेवत राहता. हं? तुझी मम्मी तर हमेशा नेहमी नेहमी म्हणत राहते मला की असं नाही तसं नाही, तुझ्या आईने तुला काय शिकवलं, काय संस्कार दिले. अरे बाबा, खूप छान संस्कार दिले माझ्या मम्मीने मला. तुमच्यासारखे विचित्र लोक नाही आहे आम्ही, गावंढळ आणि बावळट. आणि तुझ्या मामीला तर इतकं गर्व आला, तुझी मामी तर बोलत पण नाही माझ्यासोबत. नाहीतर बोलत होती पहिले, आता तर विचारलं पण नाही मला केव्हा आली काय आली. आणि तुझ्या त्या मामाच्या सुना छाया आणि प्रियंका, शी किती अडाणी आहेत त्या, मी तर त्यांच्याकडे पाहत पण नाही. आणि त्या पण दोघी दोघीच राहतात, मला कधीच त्यांच्यामध्ये असं हे करून घेत नाहीत, त्या दोघी दोघी राहतात. आणि मला पण त्यांच्यामध्ये काही इंटरेस्ट नाही आहे म्हटलं, समजलं का? आणि आता ही नवीन जी नवरी आली ना, ती पण आता तिचा स्वभाव अजून माहीत नाही मला, पण यांच्यापेक्षा ठीक वाटते ती मला, थोडी स्टँडर्ड आहे यांच्यापेक्षा. हे बाकी तर सर्व अडाण्याचा बाजार आहे, अडाण्याचा बाजार.
हे बघ गायत्री, तुला काय करावं लागते? हां, कसं पण असलं तरी चांगले आहेत म्हटलं, माया आणि प्रेम देतात हे लोक, समजलं ना? हां, जास्त काही कोणाला बोलू नको आणि वाद काही वाढू नको, नाही तर अजून काही करून टाकशील मागच्यासारखं.
मला काय करावं लागते? मी तुला सहज म्हटलं, मला तर बिलकुल इंटरेस्ट नाही या लोकांमध्ये. नमस्कार, मी माझ्या नवीन चॅनलची लिंक या चॅनलच्या पोस्टमध्ये मी टाकलेली आहे, तर प्लीज त्या चॅनलवरती जाऊन चॅनल नक्की सबस्क्राईब करा माझ्या मैत्रिणींनो. त्या चॅनलवरती तुम्हाला माझ्या फॅमिलीचे शॉर्ट व्हिडिओ पाहायला मिळतील. तर प्लीज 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 माझ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तिथे काही आपल्याला तिथे त्या चॅनलवरती मी कार्टून व्हिडिओ नाही बनवत, तर मी त्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओ टाकते माझ्या मुलांचे. तर प्लीज त्या चॅनलवर जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा.
चल गायत्री, ये तुम्ही तिकडे, अजून मामा मला पाहत असतील. कसं म्हणजे जेवणाचं वगैरे लक्ष ठेवावं लागते ना थोडं.
हो हो, जा तू जा. तसं पण इथे काय आहे म्हणा, काही नाही, काही मेड वगैरे ठेवलेलं नाही, काही नाही, घरच्या लोकांनाच कामं करावं लागतात. जा.
गायत्री, अव गायत्री, कुठे गेली हो हे गायत्री? इकडे आहे मी, मला शोधत आहे का तुम्ही? बापा, इकडे उभी आहेस काय? अव म्हटलं जेवण गिवण केलं ती? जेवण चाल ना? हा, सगळे लोक जेवण करून राहिले आणि तू काय करून राहिली ती एकटी उभी राहून? किती बोर मारत आहे तिथे, बापरे, किती बोर मारत आहे. किती गावंडळ पाहुणे आहेत तुमच्याकडचे. तुम्ही तर फारच मोठेपणा सांगत होते आई, असं आहे तसं आहे, अमका आहे ढमका आहे, माझ्या माहेरी माझ्या भावाच्या घरी असं आहे तसं आहे. पूर्ण अडाणी लोक आहे तुमचं माहेर, पूर्ण अडाणी माहेर आहे तुमचं. हां, किती मोठेपणा सांगत होते तुम्ही मला. बापरे, बरं झालं माझे मम्मी पप्पा आले नाही, मी त्यांना येऊ दिला नाही. बरं झालं आले नाही. किती ऊन तापून राहिलं, किती ऊन आहे इकडे. खूप ऊन आहे आपल्या विदर्भामध्ये तसं पण. आणि नागपूरवरून यायला किती त्यांना दगदग झाली असती, म्हणून त्यांना मी म्हटलं येऊ नका इथे, राहू द्या. पाय व, तुला नाही म्हटलं का ते यायले? कशी आहेस हो तू? अहो येऊ द्यायचं असतं. अहो सोयऱ्याच्या घरी सोयरे जाणार नाही तर कोणाच्या घरी जाईल? हा, ते विद्या रवींद्र मला किती नांदा लावून राहिले. बाई ते इनी वहिनी आले, बाई ते इनी वहिनी आले. मला काय माहित तुला मना केलं तुझ्या माय बापाले. कशी आहेस हो तू हेंबाडी? येऊ द्यायचं असतं त्याईले. कशाला हेंबाडी, कशाला येऊ द्यायचं असतं या बुराडखान्यात? काही पण आपलं इथे माझीच तर सोय होऊन नाही राहिली, त्यांची कुठे झाली असती? आणि किती भूक लागली मला. आणि का हो आई, इथे काही पद्धत वगैरे नाही आहे का? विणीची पंगत वगैरे बसत नाही का इथे? हं? आमच्याकडे तर खूप आटू आटू घेतलं मामीनी माझ्या लग्नात. विणीची पंगत नाही काय, पाय धुतले नाही काय, तोंड धुतलं नाही काय, तर अंग धुवून मागितलं माझ्या मम्मीले. इथे काहीच पद्धत दिसून नाही राहिली मला तर. हं? अजून तर बोलावणं पण आलं नाही, काहीच नाही आहे. अव विणीची पंगत आहे नाही तर काय, पण तू का त्याची ई नाहीस काय? हा, ते इनी इनीसाठी आहे. मी झाली, मामी झाली आणि त्या छाया प्रियंकाच्या आई झाल्या, विद्या झाली, आम्ही बसू फक्त. तू का त्याची ई नाहीस काय? काही बी आपलं. त्या छाया प्रियंका जेवल्या म्हटलं आणि चालल्या बी त्या आता समोर चालल्या त्या तयारी करेले नवरीच्या स्वागताची. तर तू बी चालली जाईन त्याच्या संग, त्याला करू लाग काही. मी नाही करू लागत. त्या माझ्यासोबत बरोबर बोलत पण नाहीत म्हटलं. दोघी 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 सोबत राहतात, जशा काही सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा आहेत त्या. चालल्या मोठ्या, माझ्याकडे बघून पण नाही राहिल्या. स्वतःहून माझ्याशी कधीच बोलत नाहीत. मी बोलली तर बोलतात. मी काय त्यांच्या बापाची नोकर त्यांच्या मागे मागे फिरायले? आणि त्यांच्या काय नोकर आहे का मी? माझा नवरा तिकडे ताटावर काय कोण जेवलं कोण नाही ते ते पाहून राहिला. मी इकडे नवरी स्वागताची तयारी करू. आम्ही काय नोकर आहे काय? आमच्याच्यानं होत नाही कामं फालतूचे, मला नाही करायचं. बरं माय, नको करू, पण जेवण तर करतं ना? जेवण बी नाही करत. काय ते जेवायचं पूर्ण ऑइली ऑइली, ते गुलाबजामुन नकोशी वाटत आहेत मला. काही दुसरं ठेवायचं असतं छान मुगा डाळीचा शिरा वगैरे. माझ्या पप्पाने किती व्हरायटी ठेवल्या होत्या स्वीटमध्ये, इथे काही नाही आहे. फक्त गुलाबजामुन आहे, ते बेसनाची वडी आहे बसकी. काही खावशी नाही वाटून राहिली ती मला. पण भूक इतकी लागली ना, भुकीच्या मारे खावं लागेल आता. चला. हो माय, चाल माय, चाल जेव माय, कसं बी जसं आहे तसं जेव. हा, पोरीच्या बापाच्या एरिया नाव ठेवलं नाही पाहिजे हो गायत्री. कोणाही पोरीचा बाप किती स्वप्न पाहिजे पोरीच्या लग्नाचे. फक्त एवढं जरी म्हटलं त्याला की लय चांगलं झालं, तर त्या मनाला किती चांगलं वाटते. तू बी एक बाईच आहेस, तू बाई असून अशा गोष्टी करतं. हां, परिस्थिती असते आपली आपली. आता त्याच्या परिस्थितीच्या मानानं त्यांनी केलं, ते त्या वडिलाच्या परिस्थितीच्या मानानं ते वडिलांना लग्न केलं. असं थोडी ना असते काही. हो चला चला, बोर होत आहे मला, विनाकारण भाषण नका देऊ, चला बरं.
आई, आम्ही जातो आता घरी, निघतो आम्ही, कारण की घरी जाऊन तयारी करावं लागेल ना मग स्वागताची. म्हणून जातो मग आम्ही घरी, फुलं वगैरे घेऊन जातो मग सोबत इथूनच. हो आई, तशी पण एक गाडी चालली आता एक वराडाची, तर त्या गाडीत आम्ही चाललो जातो मग. आपल्या शेजारच्या बाया त्यांनी सोबत घेऊन जातो. हा, निघता काय? जेवला तुम्ही? हो आई, जेवलो आम्ही. आता तुमचं राहिलं जेवण, तुमची ती विणीची पंगत बशीन ना आता. हो ना, त्यासाठीच मग बाई बसली नाही बाई मी आता. काय माहिती इकडे काय पद्धत आहे काय रे, इथं आपलं काही तसं मानापानाचं काही नाही बापा. दिलं तर आहे, नाही तर राहिलं. पण आता जसं म्हटलं जरासं वाट पहा, कसं आत्या आहे, मामी आहे, ती आई आहे, हिची आई आहे, तर म्हटलं जराशी वाट पाहू म्हटलं आता बोलावणं येते का नाही येत, नाही तर मग बसून जातो मी. तुला माहीत आहे मी काही रुसत नाही मानापानासाठी. नाही हो आई, इकडे पद्धत आहे ना. हो मग काय तर आहे पद्धत इकडे. येतीन ना बोलावायले पाहिजे, येतीन की नाही तर. आले तर आले, नाही आले तर नाही आले. निघा मग तुम्ही आता. हो आई. चला व पोरी हो, चला ना. छाया, प्रियंका, विद्याबाई, जातो आम्ही आता. हो चालले काय? कसं झालं व लग्न? चांगलं झालं व विद्याबाई, मस्त झालं, सुंदी चांगली आहे. जातो आता आम्ही, एक गाडी चालली समोर, या पोरी संग आम्ही चाललो जातो. बरं, साड्या काढल्या का व? नव्या साड्या घातल्या त्या काढल्या बी? हा व विद्याबाई, लय गरमी होऊन राहिली बिचारे, म्हणून काढल्या. या हलक्या फुलक्या पतल्या शितल्या बऱ्या बाई, आपल्याला काही सवय नाही का झपक्या साड्या घालायच्या. लग्न लायपुरत्या घातल्या होत्या, आता काढून टाकले. हो ना, मीही काढून टाकली बाई, हेच घातली मग अशी पतली चितली. या अशी जायरावरती गेल्यामुळे तेच घेतली गुंडाळून मग. हो ना, आपल्यासारखे कसं दगदगच होते हो या साडीनं, गरमीच होती. पोरी सोरी घालतात, आपल्याला होती बाई गरमी. चला हो पोरी हो. हो चला चला. हा बाई चला ना, पंगत बसली, चला ना जेवायला. मी तुम्हालाच पाहून राहिली होती. तुम्ही जेवल्या हो छाया, प्रियंका? तुम्ही जेवल्या बाई? हो आम्ही जेवलो आणि चाललो आता. बरं बरं, चांगलं झालं बाई लग्न? हो बाई चांगलं झालं, मस्त झालं लग्न. हा, मस्त एकच पोरगी आहे ना तुम्हाला, चांगलं केलं. हो बाई, एकच पोरगी आहे मले. <laughs> पोरी तुम्ही जेवला की नाही छाया, प्रियंका का वा? हो आई, आम्ही जेवलो, आता निघतो आम्ही. आम्हाला घरी जाऊन तयारी करायला लागते ना वेलकमची, पियुषाची, आपल्या तेजस्विनीची, म्हणून. हा बरं बाई, निघा मग आता. थांबा हो बाई, आता साड्या राहिल्या तुमच्या द्यायच्या. साड्या देऊन देतो ना. आता जेवायला बसलो बिचारा आम्ही, थांबा ना घडीभर. आई, आम्ही पोरीच आहोत तुमच्या, साड्याचं काय आहे एवढं, मागून पाठवल्या तरी चालतात, काही टेन्शन नका घेऊ साड्याचं. येतो मग आम्ही आता. हां बरं बाई, चला येईन बाई. हो बाई चला. जेवा करा, सुरुवात करा इन बाई. हो हो बाई, काय नाही एवढं रांगोळ्या गिंगोळ्या, आता कुठे राहिले एवढं जुनी पद्धत? नाही इन बाई, तुमचा मान आहे तो. हा इनीचा मान इकडे दिलाच पाहिजे, नाही तर घरी जाऊन आमच्या पोरीले वचक न देसान. नाही बापा, काही बोलता का तुम्ही गंगाबाई? मी कशाला वचक देऊ बापा? विचारून घ्या बापा, देवा, दोन्ही सुनाला विचारून घ्या. मी आज लोक असं कधी सुनाले वचकणं नाही दिलं. <laughs> बाई गंमत केली बरं इन बाई, खरं वाटेल नाही तर गंमत केली नाही, पण ज्याचा मान त्याला दिलाच पाहिजे. घ्या पहिला घास इवायच्या नावाचा.
अगं बाई बाई ग, व्हेरी नाईस रंगोली. दिदू, तुम्ही हे एकदम छान केलं दिदू, की असं या या विनींना जेव घातलं. नाही तर बरोबर आहे, वचकून दिलं म्हणजे आपल्या पोरीला. <laughs> आणि तसं पण मी मामी आहे म्हटलं नवरदेवाची, म्हणजे मी नाही का माझी नाही का मुलगीच लागते बरं तेजस्विनी. हो हो बाई, मामी आहे ना तुम्ही, हो तुमची मुलगीच लागते. बसा आता. काय माय, मलाही बसून दिलं. मी पोरीची माय, हा या पोराच्या माया, मलाही म्हणतात बसून दिलं. कायच होते बाई, पोरीची माय ना पोराची माय सगळे सारखेच असतात. मी तर म्हणतो तुम्ही दोघी बहिणी बसून जा. नाही ना बाई, आम्ही वाढतो ना, आपच वाढतील ना पोरी. पोरी सगळ्या आता नवरीच्या तालात गुतेल आहेत बाई, बिझी आहेत त्या. <laughs> आणि जेव्हा आम्ही वाढतो दोघी बहिणी, आम्ही मग मागून बसू. तसं बी कन्यादान केल्याशिवाय पार्वतीला जेवू नाही, मग मी काही जेवत नाही पार्वती संग, मी बी उपाशी राहतो. हो बाई, पण कसं कन्यादान केलं केलं जेवण करून घे जा बरं, मग पोरगी गेल्यावर घशाखाली घास नाही उतरत बापा. खरं आहे बाई तुमचं. हा आम्ही बी पोरीच्याच माया हाव म्हटलं. <laughs> आम्ही बहिणी बहिणीच, बरोबर आहे तुमचं. पोरगी गेली इकडे की जेव्हा वाटते का, आणि जायच्या पहिलेच काय जेव्हा वाटते का? हा पण काहीतरी जेवा लागते. हो ना बाई, आता दुनियेची रीतच आहे बापा, आपण एक कोणाच्या तरी पोरी होतोच की नाही. हा जे ज्या दुनियेची रीत आहे त्याचं पालन तर करावंच लागते. ओ दिदू, तुम्ही साईड साईड बोलू नका बरं. काही नाही, माझ्या ननदबाई खूप छान आहे, खूप छान प्रेम देतील तुमच्या मुलीला, टेन्शन नका घेऊ. माहीत आहे आम्हाला मामी, म्हणूनच तर दिलं की नाही त्यांच्या घरी. <laughs>